अध्यक्ष महोदय, 2004ला LOI दिलंय, आज 2025 साल आहे आणि आज मंत्री महोदय म्हणतात की पुन्हा त्याला संधी दिलेली आणि वरून सांगतायत की माझ्याकडे मिटिंग घेतो. यांच्याकडे अधिकारच नाही मिटिंग घ्यायचा, यांच्याकडे खातच नाही ते. हाच गृहनिर्माण खात्याचा या सरकारमध्ये हाच मोठा प्रॉब्लेम आहे. उत्तर देसाई साहेब देतात आणि सगळा सगळा कार्यक्रम तिकडे चालू आहे. हे फक्त उत्तराला येतात. जोपर्यंत eknathshinde साहेब यांच्या उपस्थितीत देसाई साहेब याची बैठक लावत नाहीत तोपर्यंत या प्रश्नाला फारसा अर्थ येत नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय चौधरी साहेबांनी 2004 पासून काय अवस्था झालेली आहे हे सांगितलं. पुन्हा मंत्री महोदयांनी सांगितलं की पुन्हा आता त्यांना संधी देण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणून मी विचारलं की विकासक आपल्या ओळखीचा आहे का? याचा उद्देश माझा काही आरोप नाही आहे, तुमची ओळखच मुंबईत असण्याचं काही कारण नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, मी हा जाणीवपूर्वक प्रश्न ह्यासाठी विचारला की काही विकासकांना विशेष वागणूक देणे आणि काही विकासकांच्यावर गदा येणे आणि त्यांना थांबवणे किंवा स्टॉप करणे, अशापेक्षा सरकारने, माननीय मंत्री महोदयांच्याकडून मी अपेक्षा करतो की जे 4 वर्षापासून किंवा 5 वर्षापासून प्रकल्प बंद आहेत, विकासकांनी कोणतंही पाऊल टाकलं नाही, अशा 5 वर्ष जुन्या प्रकल्पांची रिव्हिजन करून अशा विकासकांच्याकडून आत्ता जे तुम्ही कार्यक्रम घेणार आहे त्याकडून तसाच 5 वर्षापूर्वी थांबलेल्या प्रकल्पांच्याकडून घेऊन त्यांचं रिव्हिजन करून, नाहीतर त्यांना बंद करण्याचं काम टर्मिनेट करून नवीन विकासक नेमण्याची व्यवस्था सरकार.